खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
अरे वा, या जाबाज ऑफिसरचं नाव शौर्य आहे तर. नावात दम आहे तुमच्या.
सम्राटने शौर्यच्या खांद्यावर हात ठेवला, पण सध्या त्याच्या मेंदूपर्यंत दुसरं काही पोहोचतच नव्हतं. ती जे काही म्हणाली तेच पुन्हा पुन्हा लाऊडस्पीकर सारखं त्याच्या डोक्यात घुमत होतं.
तपस्या, are you mad? डोकं ठिकाणावर आहे का तुझं? तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? अगं तू याच्याशी लग्न कसं काय करू शकतेस?
सम्राटला क्रॉस करून तो तिच्या जवळ गेला, पण हे ऐकून सम्राटने मात्र कपाळावर स्वतःचा अंगठा घासला.
हो ऑफिसर, कसं काय करू शकते म्हणजे? आमचं प्रेम आहे एकमेकांवर. ओ प्लीज, तपस्याला ना मी तुझ्यापेक्षा जास्त ओळखतो. तू फक्त तिला 1.5 महिन्यांपासून ओळखतोयस, मी तिला गेली कित्येक वर्ष ओळखतोय. सो हे प्रेमाबिमाचं नाटक आहे ना, निदान माझ्यासमोर तरी करू नकोस. त्याचं काय आहे ना ऑफिसर बाबू, कधी कधी वर्षानुवर्ष जातात तरी आपण एखाद्या व्यक्तीला समजू शकत नाही, पण कधी कधी एखादा क्षण पुरेसा असतो एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडायला. तसंच झालंय आमचं, आणि म्हणूनच आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतलाय.
सम्राट त्याच्या एकदम समोर उभा राहिला. तसं शौर्याने हाताची मूठ आवळली. सम्राटपेक्षाही जास्त राग सध्या त्याला तपस्याचा येत होता. ती काहीच बोलत नव्हती, नुसती शांतपणे बसली होती.
तपस्या, लिसन, I know मी कधीच कन्फेस केलं नाही, बट तुला चांगलंच माहितीये that I love you. मग तरीही तू याच्याशी लग्न कसं काय करू शकतेस? तू गेल्या 2 महिन्यापासूनचं सगळं एका क्षणात कशी विसरलीस? आपलं प्लॅनिंग, तुझा सूड, सगळं विसरलीस? त्याचा पैसा बघून तर मन नाही बदललंय ना तुझं?
शौर्य कसा बसा राग आवरत होता. त्याचं शेवटचं वाक्य ऐकून तपस्याने खूप रागात त्याच्याकडे पाहिलं. सम्राट चुपचाप दोघांचं कन्व्हर्सेशन ऐकत होता. ही आग त्यानेच लावली होती. आता तो फक्त भडका उडायची वाट बघत होता. बिचारा समरजीत बिना तिकीट मूव्ही बघितल्यासारखा समोरचा शो बघत होता. त्याच्याही डोक्यात काहीही घुसत नव्हतं.
एक एक मिनिट ऑफिसर, काय म्हणालात तुम्ही? प्लॅनिंग, सूड? कसलं प्लॅनिंग, कसला सूड? आणि तुम्ही माझ्या होणाऱ्या बायकोसोबत फ्लर्ट करताय, हे शोभतं का तुम्हाला?
सम्राटने जे जाळं पसरवलं होतं त्यात तपस्या आणि शौर्य दोघेही अलगद अडकले होते.
मला चांगलंच माहितीये की तू तिला ब्लॅकमेल करून या लग्नासाठी तयार केलंस. त्याशिवाय ती या लग्नाला तयार होणारच नाही. तुझ्यापेक्षा जास्त ओळखतो मी तिला. आणि हे आमचंच प्लॅनिंग होतं तुला अडकवण्यासाठी. आम्ही गेली 8 वर्ष एकाच सोसायटीत राहतोय. आधी तर ती मला अजिबात आवडायची नाही. तिचं ते बेफिकीर वागणं, तिचं वेंधळेपणा सगळं मला इरिटेट करायचं. पण नंतर हळूहळू तिच्याविषयी माझं मत बदलू लागले. तिच्या घरातल्या वातावरणाला कंटाळून ती कायम बाहेर असायची आणि त्यातच 1-2 वेळा आमची चुकून भेट झाली. आधी तिच्या बडबडीमुळे इरिटेट होणारा मी नंतर नंतर तिच्याकडे खेचला जाऊ लागलो. माझ्या ड्युटीजमुळे तसा मला तिच्यासोबत घालवायला फार वेळ मिळत नव्हता, पण तरीही वेळ मिळेल तेव्हा आम्ही भेटायचो. एके दिवशी ती भावनेच्या भरात बोलून गेली की मी तिला आवडतो, पण मी माझ्या फिलिंग्स बाबतीत शुअर नव्हतो, म्हणून मी काहीच बोललो नाही. ती पण एकदम बिनधास्त असल्यामुळे तिने तो विषय फार ताणला नाही. आम्ही एकमेकांशी बोलतो, चोरून भेटतो, यावर तिच्या घरच्यांना डाऊट येऊ नये म्हणून सोसायटीत असल्यावर आम्ही अगदी पूर्वीसारखे वागायचो, जेणेकरून सोसायटीतल्या लोकांना आमच्यावर डाऊट येऊ नये किंवा तिच्या घरच्यांना त्यांनी कधी काही जाऊन सांगू नये. बोलता बोलता असंच एकदा तिने मला सांगितलं की तिच्या आईचा मृत्यू ॲक्सिडेंटमध्ये झाला होता. मी त्या केसची इन्व्हेस्टिगेशन केली असता मला हे समजलं की ज्या गाडीने तिचा ॲक्सिडेंट झाला होता ती गाडी तुझी होती मिस्टर सम्राट खानविलकर. आणि मी ही गोष्ट जेव्हापासून तिला सांगितले ना तेव्हापासून तिच्या मनात तुझ्याविषयी राग निर्माण झाला आणि त्यानंतरच आम्ही हे सगळं प्लॅनिंग केलं.
तिला तिच्या आईच्या मृत्यूचा बदला घ्यायचा होता आणि मला एका क्रिमिनलला जेलमध्ये टाकायचं होतं. त्यासाठी आम्ही साम दाम दंड भेद सगळं वापरलं. पण आज तू तिच्यावर काय काळी जादू केली आहेस तेच मला कळत नाहीये. तपस्या, खरं खरं सांग, हा ब्लॅकमेल करतोय ना तुला? तू घाबरू नकोस, तू एकटी नाहीयेस, मी आहे तुझ्यासोबत.
तपस्याला त्याने हाताला उभं करून तपस्याला शौर्यने हाताने पकडून उभं केलं. त्याने जसा तिच्या हाताला स्पर्श केला तसं इकडे सम्राटच्या हातची मूठ जागेवर वळली. सध्या समोरचा व्यक्ती खाकी वर्दीत असल्यामुळे तो त्याच्यावर हातही उचलू शकत नव्हता.
मिस्टर शौर्य, माझ्या बायकोचा हात सोडा.
त्याच्या आवाजाने तिथे उपस्थित सगळे दचकले. तो पंडित तर बिचारा घाबरून मागेच सरकला, पण शौर्य मात्र थोडा सुद्धा घाबरला नव्हता. ना तपस्या त्याच्या आवाजाला घाबरली होती. सध्या तिची मजबुरी होती म्हणून ती शांत होती, नाहीतर आज तिला शौर्यकडे जाण्यापासून कोणीही रोखू शकलं नसतं. शौर्य, मी तुला I like you म्हणाले होते, I love you नाही. मला तू आवडतोस, पण माझं तुझ्यावर प्रेम नाहीये आणि हे लग्न मी माझ्या मर्जीने करते. तू प्लीज जा इथून.
तपस्या, मूर्खासारखी वागू नकोस. तो लग्न करतोय तुझ्याशी. लग्न या शब्दाचा अर्थ कळतोय का तुला?
ज्या माणसाने तुझ्या आईचा जीव घेतलाय तू त्याच्यासोबत संसाराची स्वप्न कशी बघू शकतेस?
ऑफिसर, शेवटची वॉर्निंग देतोय मी तुम्हाला, माझ्या बायकोला हात लावायचा नाही, नाहीतर याचे परिणाम चांगले होणार नाहीत.
आता शौर्य आणि तपस्यामध्ये सम्राट उभा होता, एखाद्या अजस्त्र पहाडासारखा.
मिस्टर सम्राट खानविलकर, यावेळी जरी आमचा प्लॅन फसला असला ना तरी प्रत्येक वेळी हे होणार नाहीये. पूर्ण पोलीस डिपार्टमेंटचं लक्ष आहे तुझ्यावर. तुझी एक चूक कधी तुला जेलच्या पिंजऱ्यात घेऊन जाईल ना तुला कळणार सुद्धा नाही.
अरे वा, एवढं ऐकून खरंच आनंद झाला. कुणासाठी तरी मी इतका महत्वाचं आहे हे ऐकून खरंच छान वाटलं. एकदम स्पेशल वाली फिलिंग आली हा. आता सगळं मनातलं बोलून झालं असेल तर जरा बाजूला होता का? त्याचं काय आहे ना, आम्हाला लग्न करायचंय. तपस्या, ऐक माझं, जे काही असेल ते मला खरं खरं सांगून टाक. ट्रस्ट मी, मी सगळं ठीक करेन.
शौर्य तपस्याकडे जातच होता. तितक्यात सम्राटने पुन्हा त्याला एकाच हाताने अडवलं. पण यावेळी त्याची नजर इतकी करारी आणि तीक्ष्ण होती की क्षणभर त्याची नजर बघून शौर्य सुद्धा घाबरला.
एकदा सांगितलं ना तिने की तिचं तुझ्यावर प्रेम नाहीये तर ते एक्सेप्ट कर. अमिताभ बच्चनचा डायलॉग माहितीये ना, नो मीन्स नो. आणि आता जर तू तिच्यावर जबरदस्ती केलीस ना तर मी तुझ्यावरच पोलीस केस करेन आणि जबानी तिला द्यायला लावेन, समजलं?
तसं शौर्यने जागेवरच हात आवळले. जोपर्यंत तपस्या काही बोलत नाही तोपर्यंत त्याला काहीही करता येणार नव्हतं. ती स्वतःच्या तोंडाने कबूल करत होती की स्वतःच्या मर्जीने ती हे लग्न करते, त्यामुळे तो तिला अडवू सुद्धा शकत नव्हता. काय करावं त्याला तर काहीच सुचत नव्हतं.
सर, जर मुलगी स्वतःच्या इच्छेने हे लग्न करते तर आपण त्यांच्यावर असं जबरदस्ती नाही करू शकत.
शौर्यासोबत जे कॉन्स्टेबल आले होते त्यातलाच एक जण शौर्याला समजवत होता. शौर्य प्लीज तू जा इथून. तसा त्याने सुस्कारा सोडला. जर कायद्याची वर्दी त्याच्या अंगावर नसती तर आज समाजाची आणि कायद्याची बंधनं झुगारून त्याने तिला इथून पळवून नेलं असतं. पण जिच्यासाठी तो हे धाडस करायला आला होता तिनेच तिचे शब्द फिरवले होते. त्यामुळे फक्त बघण्याव्यतिरिक्त त्याच्या हातात आता काहीही उरलं नव्हतं.
ओठांच्या कोपऱ्यात हसत सम्राटने तिचा हात पकडला. तो पुन्हा तिला विधींसाठी घेऊन गेला. दोघेही पाटावर बसले. गुरुजी जरा घाबरतच पुढे आले. त्यांनी सम्राटला तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला लावलं. सम्राटने एक नजर शौर्यवर टाकली. तो अगदी हतबल होऊन अजूनही तिथेच उभा होता. डोळ्यात अजूनही आस होती की तिने स्वतःसाठी काहीतरी बोलावं, पण ती मात्र मूर्ती बनून नुसतीच बसलेली होती. ते बघून सम्राट गालात हसला. त्याने ते मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातलं. तसा तिने श्वास आत ओढून घेतला. ते मंगळसूत्र तिच्यासाठी एखाद्या गळफासापेक्षा कमी नव्हतं. तिचा जीव आतल्या आत जळत होता, पण चेहरा मात्र निर्विकार होता, कारण शौर्यसमोर तिला कमजोर पडायचं नव्हतं. गुरुजींनी कुंकवाची डबी पुढे सरकवली आणि कुंकू तिच्या भांगेत भरायला सांगितलं. सम्राटने बोटांच्या चिमटीमध्ये कुंकू पकडलं. सम्राटने बोटांच्या चिमटीत कुंकू घेतलं आणि तिच्या भांगेत भरलं. तसे तिने डोळे गच्च मिटून घेतले. सिंदूरदान झाल्यावर ते दोघेही 7 फेरे घेण्यासाठी उभे राहिले. सम्राटने तिचा हात हातात पकडला आणि फेऱ्यांना सुरुवात केली. ती अगदी एखाद्या रोबोटसारखी त्याच्या मागे चालत होती. त्यांचे 2 फेरे झाले तसा मात्र शौर्यचा संयम सुटला. त्याने तिच्यावर एक रागीट नजर टाकली आणि तो जायला निघाला. पण काही पावलं जाऊन तो थांबला. त्याने पुन्हा मागे वळून पाहिलं. तपस्या, आज तू प्रूव्ह करून दाखवलंस की मी आधी जो तुझ्याबद्दल विचार करत होतो ना तोच खरा होता. तू एक मूर्ख आणि अविचारी मुलगी आहेस आणि तुझा हाच अविचार तुला खूप महागात पडणार आहे. तो मागे न पाहताच बाहेर निघून गेला. त्याच्या पाठोपाठ बाकीचे कॉन्स्टेबल सुद्धा निघून गेले.
तो गेल्याचं बघता तिने इतका वेळ दाबून धरलेला श्वास मोकळा सोडला. या सगळ्यात त्यांचे 5 फेरे पूर्ण झाले होते. आता फक्त 2 फेरे बाकी होते. त्याआधीच तिने त्याच्या हातून हात सोडवून घेतला. त्याने थांबून वळून मागे पाहिलं तर ती आता खाऊ का गिळू अशा नजरेने त्याच्याकडे बघत होती.
असं फेरे चालू असताना थांबायचं नाही बेबी, अपशकून होतो मग.
त्याने पुन्हा तिचा हात पकडला. तशी ती पुन्हा त्याच्या हातून हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करू लागली, पण यावेळी त्याची पकड मजबूत होती. ती आपलं ऐकणार नाही हे बघून त्याने तिला सरळ दोन्ही हातांवर उचलून घेतलं आणि फेऱ्यांना सुरुवात केली. ती त्याच्या छातीवर मारत त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत होती आणि तो निर्लज्जपणे फेरे घेत होता. शेवटी 7 फेरे पूर्ण झाले आणि तेव्हाच त्याने तिला खाली सोडलं.
चला, विवाह सोहळा संपन्न झाला. आजपासून आपण तनाने, मनाने आणि विचाराने पती पत्नी झालो. अभिनंदन बायको.
त्याने स्वतःच्या गळ्यातला हार काढला आणि तो हार त्या जळणाऱ्या अग्निकुंडामध्ये टाकून दिला. ओल्या फुलांचा तो हार अग्नीत पडताच ती आग हळूहळू विझू लागली. पण त्या दोघांमधली आग आता भडका घ्यायच्या तयारीत होती, कारण दोघेही खुन्नस देऊन एकमेकांकडे बघत होते. काय वाटतं तुम्हाला, सम्राट आणि तपस्याचं हे लग्न त्यांच्या आयुष्याला कोणतं वळण देईल? त्यांचा संसार खरंच सुखासुखी होईल की एकमेकांवरच्या त्या सुडाच्या अग्नीत त्यांचं आयुष्यही जळून खाक होईल?